हे साजिकच होते तिने या प्रोजेक्टवर खूप मेहनत केली होती इट वॉज ऑबियस शी हॅड वर्क व्हेरी हार्ड ऑन दिस प्रोजेक्ट इट वॉज ऑबियस शी हॅड वर्क व्हेरी हार्ड ऑन दिस प्रोजेक्ट तू खिडकीसमोर बराच वेळ का उभा आहेस वाय आर यू स्टँडिंग बिफोर द विंडो फॉर अ लाँग टाइम वाय आर यू स्टँडिंग बिफोर द विंडो फॉर अ लॉंग टाईम मुसळधार पावसात कोरडे राहण्यासाठी त्याने रेनकोट घातला होता ही वोर अ स्लाइकर टू स्टे ट्राय टुरिंग द हेवी रेन स्लायकअरे ही वर अ टू स्टे ट्राय टुरिंग द हेवी आता काय सांगू का मे आय समथिंग नाव मे आय समथिंग नाव आता खूप झाले आहे शांतरा दस इज टू मच बी क्वाईट दस इज टू मच बी क्वाईट तुला माझ्याकडून काय हवे आहे What do you वॉन्ट फ्रॉम मी What do यू वॉन्ट फ्रॉम मी ती आली तेव्हा तो घरी नव्हता ही वॉज नॉट ॲट होम वेन शी केम ही वॉज नॉट ॲट होम वेन शी केम काही काम करा रिकामी बसू नका डू वर्क डोंट सेट टायडन डू वर्क डोंट सेट टायडन माझ्यावर विश्वास ठेवा मी खरे बोलतोय बिलीव्ह मी आय एम टेलिंग द ट्रुथ Believe me, I am telling the truth.